जान्हवीची किंमत खरंच चाळीस हजार आहे का, त्यावरच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की तिने ज्या पद्धतीची रिॲक्शन तिकडे देण्याचा प्रयत्न केला ना, जेव्हा तिला चाळीस हजारचा जो टॅग आहे तो देण्यात आला, त्यानंतर ते फाडून काय टाकते, फेकून काय देते, बिग बॉसला बोलते काय, काहीही झालं तरी मी ते घालणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा असं बोलली. आणि त्यानंतर बिग बॉसने जेव्हा सांगितलं तुमच्यामध्ये स्पोर्ट्समॅनशिप नाही, हे नाही ते नाही, तेव्हा तिने ते बरोबर जाऊन घातलं. आता मी तुम्हाला एक मुद्दा सांगायचा प्रयत्न करतो. ज्या टायमाला सहा लाखाची जी काय पाटी होती ती देण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर चार लाखाची पाटी देण्याचा प्रयत्न झाला, तीन लाखाची पाटी देण्याचा प्रयत्न झाला, दोनचा देण्याचा प्रयत्न झाला, त्या संपूर्ण गोष्टी वेळेस तुम्ही दुसऱ्यांसोबत सहमती करून तुम्ही दुसऱ्याला ते द्यायचा प्रयत्न करताय. आणि शेवटी आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना जर हो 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 द्यायचा प्रयत्न होतोय, सगळ्यांना मिळतायत त्या गोष्टी, तर तिकडे तुम्हाला तुमचं डोकं वापरायला पाहिजे ना, कुठेतरी असहमती दाखवायला पाहिजे होती ना स्वतः जान्हवीनी. तर तिकडे त्या जान्हवीनी तसं काहीही केलेलं नाहीये. त्यानंतर ती निक्की तिला समजावायला जाते, ती चाळीस हजार मिळाल्यानंतर हे बघ बाई असं तसं नसतं, म्हणजे तुला काय माहिती हे चाळीस हजार तुला मिळाले आहेत, ते चाळीस हजार तुला फेकून द्यायचे, जाळून टाकायचे आहेत, ते श्रेड करायचे आहेत, तुला काय माहिती काय टास्क असेल पुढचा, तू चाळीस हजार बिंदास देऊ शकतेस आणि डायरेक्ट तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळू शकते. अशा प्रकारच्या गोष्टी करायचा प्रयत्न निक्कीने तिकडे केला. आणि हे जे निक्की आणि जान्हवीचं जे काय बोगसगिरी चालू आहे ना, की सर्वात पहिले मैत्री दाखवायची, त्यानंतर पूर्णपणे दुश्मन राहायचं, दुश्मन झाल्यानंतर पुन्हा आता मै-, मित्र मैत्रीण व्हायचं एकदम घट्ट, एकमेकांना पूर्ण गेम समजावायचा प्रयत्न करायचा, ही ॲक्च्युअली त्यांच्या गेमची एक स्ट्रॅटेजी होती. या संपूर्ण महाराष्ट्राला कळालेली आहे. मला नाही वाटत जान्हवीने जे काय आज घाण केलेली आहे त्यानंतर तिला खूप जास्त वोट्स मिळतील, नाही मिळणार तिला वोट्स. त्या टास्कमध्ये जी काय गाडी कार चालवायचा टास्क होता त्यामध्ये देखील जान्हवी मला असं वाटतं तो खूप फास्ट करेल ती गोष्ट, कारण की तिला प्रूव्ह करायचं होतं स्वतःला, पण तसं तिकडे काय घडलेलं नाहीये. मी मान्य करतो तो टास्क खूप, अ, हार्ड होता, तो थोडा पायांना एक्सरसाइज म्हणजे जे प्रॉपरली कंटिन्यू एक्सरसाइज करतात त्यांच्यासाठी देखील तो एक खूप हार्ड टास्क होता, पण तिने ज्या पद्धतीने तो टास्क परफॉर्म केला मी त्यांचं एक अभिनंदन देतो त्या जान्हवीला. पण ज्या पद्धतीची रिॲक्शन तिने ते चाळीस हजार मिळाले, ते संपूर्ण गोष्टी केल्या, फाडून बिडून टाकलं, पुन्हा बोलली मी करणार नाही, मी घालणार नाही ती पाटी, पण बिग बॉस ओरडल्यानंतर बरोबर गपचूप घातली. तर या संपूर्ण प्रकार जो जान्हवीने करायचा प्रयत्न केला ना तो संपूर्णपणे चुकीचा होता आणि मला वाटतं ही गोष्ट तिच्यावरच बॅकफायर करणार आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.